नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा कर्दे आहे. आम्ही पृथ्वी गटाचे विद्यार्थी आहोत. आम्ही एक पोफळीच्या झाडावर म्हणजे सुपारीच्या झाडावर चढण्यासाठी एक प्रतिकृती तयार केलेली आहे. तिचे नाव पोफळ शिडी आहे.
यासाठी लागणारे साहित्य पुठ्ठा, गोंद, स्टॅपलरची पिनं लागतात.
पोफळीच्या झाडावर चढण्यासाठी कौशल्य लागतं. सगळीच लोक पोफळीच्या झाडावर चढू शकत नाहीत, म्हणून आम्ही एक छोटीशी प्रतिकृती तयार केली आहे. ती ही आहे. अशा ही शिडी आहे. हे ह्या त्याच्या पायऱ्या आहेत. पोपलीला धरून ठेवण्यासाठी हे अर्धवर्तुळ आहे. पोपलीवर चढण्या अर्ध्यावर चढून कोणतीही व्यक्ती पानकापीने सुपारी काढू शकते.
याप्रमाणे घरातील कोणतीही व्यक्ती सहजपणे पोफळीवर चढू शकते आणि आपला खर्चही वाचतो.